नमस्कार मित्रांनो आता मी आहोत रुपीनगर मध्ये आणि रुपीनगर मध्ये महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी या माणसाचं दुकान तोडण्यासाठी किंवा याचे जे काही बांधकाम आहे ते तोडण्यासाठी आलेले आहेत तर नक्की काय प्रकारे हे आपल्याला हे व्यक्ती सांगणारे ज्यांच्या संदर्भात ह्या प्रकारे सांगा काय काय ही जागा माझी स्वतःची सो मालकीची आहे त्याचं माझ्याकडे स्वतःच खरेदी खत सुद्धा आहे आणि ह्या जागेच्या संदर्भात ज्यांनी कम्प्लेंट दिली तो व्यक्ती राहिला वाटा स्कीमला आहे त्याचा इथं काही संबंध नाहीये त्याची मागणी आहे की एक दुकान आणि एक फ्लॅट मिळावा तो खडणीच्या उद्देशाने माझ्या विरोधामध्ये खोट्या कंप्लेंट करतोय पोलीस स्टेशनलाही जाऊन गेले चार दिवसापूर्वी माझ्या विरोधामध्ये खोटी कंप्लेंट केली जी कंप्लेंट घेतली नाही पोलिसांनी तर त्याची मागणी अशी आहे की एक दुकान आणि एक फ्लॅट मिळावा पण मी राहणार रुपीनगरचा रहिवाशी आहे आणि मला स्वतःला असं वाटतंय ही असली कीड आणि घाण रुपीनगरला लागून ही कीड थांबावी त्या वगैरे तयार नाहीये आणि मी तुम्हाला त्याला ह्या आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो तू कितीही मोठा भाई असला तू कितीही स्वतःला भाई म्हणून मिरवत असला तरी तुझ्या विरोधामध्ये पण भरपूर पुरावे आहेत आजच्या नंतर मी तुझ्या विरोधामध्ये सगळ्या काही कंप्लेंट तुझ्या सगळ्या काही गोष्टी बाहेर काढणार आहे आणि मी ह्या पुढे तुझ्या पुढे असे असल्या घाणी पुढे मी झुकणार नाहीये आणि जे काय असेल ते असल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये मी लढण्यास तयार आहे असल्या प्रवृत्तीला जर वाढू दिला रुपीनगर वासियांना माझी विनंती आहे yes. तिथले जे नेते पुढारी आहेत जर ही अशी जर घाण वाढत गेली तर आज मला त्रास होतो सर्वसामान्य नागरिकांनी आपली रेड झोन आहे घर बांधायची का नाही बांधायची हा प्रश्न आहे लोकांना प्रत्येक नागरिकाला ना त्रास होईल तर ह्याच्यावरती आपल्या रुपीनगर मधले सर्व सामाजिक आणि राजकीय पुढाऱ्यांनी विचार करावा ही माझी विनंती आहे त्यांना मित्रांनो मी आता यांच्या मतीला जाऊन आलेलो आहे यांचं बांधकामाची एकही वीट पाडू देणार नाहीये मी कॅमेऱ्यासमोर सांगतो मी राज्य शासनाचा आदेशच घेऊन आलेलो आहे आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर पण घेऊन आलो मित्र तूच काय या पिंपरींचवड महानगरपालिकेतले एकाची एका एकाही घराची एकही वीट पाडू देणार नाही ओके थँक्यू क्रेक्ट आता तुम्ही मला तुमची ऑर्डर दाखवा आणि मी तुम्हाला काय आदेश दाखवतो आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे सगळं घ्यायचं आणि परत आपलं सन्माननीय पालिकेत जावा आता सांगा तुम्ही काय काय करा केली ए शूट करा किती दिवसाची नोटीस दिली तुम्ही यांना एक दिवसाची नोटीस देणं कायद्याने योग्य आहे का योग मिनिमम नोटीस किती दिवसाची असते तुम्ही किती दिवसापासून सर्व्हिस करताय मग पाच वर्षात तुम्ही एवढं पण अभ्यास नाही केला का लोनकरांना फोन लावा कशा प्रकारे तुम्ही कारवाई करता कसं पॉसिबल आहे एक दिवसाच्या नोटीस मध्ये तुम्ही कसं पाडू शकता कायद्याने शक्य नाही किमान पंधरा दिवसाची नोटीस दिली पाहिजे मग नोटीस दिली नोटीस ही कायदा विभागाने आम्हाला दिलेली हा कायदा विभागाच्या खाली आम्ही नोटीस देत आहोत तुम्ही नोटीस दिली की नाही तुम्ही तुमचं काम केलेलं त्याला तीस दिवसाची मुदत असते तुम्ही सांगा मग कायदे विभागात कोण आहे त्याला फोन लावा की नोटीस ही तीस दिवसाची असते एक दिवसाची नसते तुम्ही रात्री नोटीस देताल तेही त्या माणसाला न देता त्याच्या बिगाऱ्याला कड्याला देताल आणि तुम्ही दुसऱ्याची गाड्या घेऊन येताल हे सरकारी दहशतवाद आहे हे चालणार नाही एकोणतीस पाच ला नोटीस एक एक दिली एकोणतीस पाच आज तारीख किती हे बघा आता तुम्ही म्हणले एक दिवसाची दिली मॅडम म्हणजे एकोणतीस पाच मुदतीच विचारलं तुम्ही ते सांगितलं एकोणतीस पाच ची मुदत आहे मग नोटीस काय दिली तुम्ही एकोणतीस पाच ला दिलेली आहे हा मग शमदान कधी ती तीस दिवस किती होतात एकोणतीस पाच म्हणजे नाही मग एकोणतीस तारीख आलेली नाही अजून आज तारीख किती आहे तेवीस चोवीस तारीख आधीच म्हणले पंधरा दिवसाची असती परत माझा एक महिन्याची आहे दोन्ही पण आहेत दोन्ही आठ येत तुम्ही तुम्ही काय म्हणले काल तुम्ही नोटीस दिली आज तुम्ही ती नोटीस मला दाखवा तुम्ही जी नोटीस सर्व केलेली आहे ती नोटीस तुम्ही मला दाखवा तुम्ही जी नोटीस सर्व केली की नाही त्याची कॉपी दाखवा ना त्या नोटीसवर काय लिहिलंय काय नाही हे बघितलं पाहिजे ती नोटीस कॅमेऱ्यात घ्या उघडू देत कोण कायदा कोण बघतो तुमचं हे याच्यामध्ये एकोणतीस पाच ला तुम्ही ही तुमच्याकडची कॉपी दाखवताय इथे ज्यांना बजावली त्यांची सही दाखवा मला कोणाला दिली त्या माणसाचा फोटो दाखवा फोटो ना फोटो नाही मॅडम बैठे मॅडम तुम्ही ज्याची सही त्याच्यावर दाखवली की नाही तर ती व्यक्ती त्या व्यक्तीचा आणि या बांधकामाचा काय संबंध लागतो हे तुम्हाला कायदेशीर सिद्ध करावं लागेल कारण तुम्ही रस्त्याने जाणाऱ्या एखाद्या मजुराची सही घेताल आणि नोटीस बजावली असं म्हणताल तर ते बेकटेशरपूर्ती आहे कामगार कुठला ते सिद्ध करा ना की यांचा कामगार आहे ते असं काय करता तुम्ही त्याकडं हे बघा तुम्ही कामगार हे तुमच्याकडे आहे की नाही जरा मला बघू दे तुम्ही पालिकेचे कर्मचारी आहे की नाही आज कशासाठी ठेवता तुम्ही हे बघा यांचं नाव आहे कैलास वारभुवन म्हणजे हे पालिकेचे कर्मचारी की नाही अधिकृत भोटे मॅडम विकास विकास मॅडमचं पण आहे भोटे मॅडमचं असं सरकारी कर्मचारी अधिकारी त्यांचं दिसतंय तसं ज्या माणसाला यांनी नोटीस दिली आहे तो या माणसाशी संबंधित आहे या माणसाचा कर्मचारी आहे हे सिद्ध झालं पाहिजे आणि बांधकाम मालक करतोय कर्मचारी थोडी करतो उदी तुम्ही जाऊन द्या नोटीस देतल त्यावेळ त्यांची आलतेन बंदूक कोण त्यांची बंदूक होते तुमच्या तुम्या बंधूनी सही केली का नोटिसवर नाही केली हा माणूस तुमचा आहे का असू द्या आहे की नाही फक्त सांगत नाही हे म्हणतात संपला विषय अहो त्यांचा फोन आला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं या माणसाकडे काय म्हणतो त्यांनी सांगितलं पण नोटीस आहे असं कसं म्हणतो तो काय म्हणतोय की हा आमचा कर्मचारी नाहीये हा तुमचे कोण आहेत वरिष्ठ अधिकारी कारवाई कोण करणार आहे पद्धत म्हणजे आज कोणाच्या नेतृत्वात ही कारवाई चालू आहे पाटील मॅडमला फोन लाव पाटील सर जे कोण आहेत त्यांना फोन लावा नोटीस वर एकोणतीस पायथाने लिहिली नाही तुम्हाला आला होता काय आता एवढं पण तुम्ही एकोणतीस पासला दिली ज्या व्यक्तीला दिली तो कायदेशीरित्या या बांधकामाशी संबंधित नाही त्यामुळे तुमची नोटीस इनवॅलिड होईल या व्यक्तीकडे द्या मग काय करायचं काय हे बघा बांधकाम कोण करता येईल त्याचा सात बरा असेल सात बरा मग त्या व्यक्तीला तुम्ही बजावली पाहिजे माझं काय म्हणणे मॅडम तुम्ही पालिकेचे अधिकारी कर्मचारी कायद्याने जे काम करणार त्याच्यात आम्ही कधी अडथळा आणणार नाही परंतु ते काम कुठलंही कायदेशीरित्या व्हायला पाहिजे कारवाई आणि कार्यवाही यात फरक आहे कारवाई करताना तुम्ही जर कार्यवाही याच्यामध्ये जर डिफरन्स केला तर तुम्ही कोर्टामध्ये हजर राहण्यास पात्र होता एवढंच मी तुम्हाला सांगेन हे जेवढे हो। हो। आता पालिकेचे हजर असतील ज्यांनी ऑर्डर काढली या सगळ्यांना मी कोर्टात हजर करेल तुम्ही कायदेशीरपणे काम केलं तर आम्ही तुमच्या सोबत आहोत कायद्याचं उल्लंघन केलं तर आम्ही तुमच्या विरोधात राहू या नागरिकांच्या वतीनं एवढंच मी सांगेल आता काय निर्णय तुमचा मला सांगा तुम्ही कारवाई थांबवणार आहात का मी तुम्हाला काय आदेश द्या वरिष्ठांना फोन लावाना वरिष्ठांना सांगा वरिष्ठ म्हणजे तुमचे क्षेत्रीय अधिकारी ना क्षेत्रीय नाही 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 असे थांबा बाकी बोलायचं आहे सगळ्या चौकशी करायची परंतु माझं माझा कधी पण जो आहे ना भर असतो तो भांडणापेक्षा कायदा काय म्हणतो कायद्याच्या भूमिका काय ते बघितलं पाहिजे तुमचे वॉर्ड ऑफिसर हे क्लास वन मध्ये येतात का क्लास टू मध्ये येतात का क्लास थ्री फोर मध्ये येतात सांगा मला क्लास वन मध्ये येतात ना तर भारतीय राज्य घटनेच्या नियमानुसार आणि महाराष्ट्र शासनाच्या कायद्यानुसार संविधानानुसार क्लास वन आणि क्लास टू हे दोघेही चोवीस तास सरकारी ड्युटीमध्ये आहेत जर आता ते फोनवर नसतील त्याचा अर्थ ते रजेवर आहेत सांगा तुम्ही काय करायचं फोन घेत नसतील स्विच ऑफ असेल तर ते सुट्टीवर आहेत असं घटना म्हणते कायदा असं म्हणतो रात्री बाराला जरी फोन केला तरी त्यांनी घेतला पाहिजे कारण क्लास वन क्लास टू पुढे थांबून राहणार नाही तुम्ही कायद्याची प्रक्रिया पूर्ण करा मला काही प्रॉब्लेम नाही तुमचे ते अधिकारी नाही इथे येऊ देत जो कागद तुम्हाला दाखवायचा मी त्यांना दाखवेल आणि मग पुढे ते निर्णय घेतील की कारवाई थांबवायची था का पुढे जायचंय बरोबर आणि ज्या आलोय बरं का ज्या इथं आलोय तर डेफिनेटली इथलंच नाही या महानगरपालिका क्षेत्रामध्ये